लोकसभेच्या वेळेला फेब्रुवारीच्या पहिल्या आठवड्यामध्ये जर काही बैठका झाल्या तर त्यामध्ये काही निर्णय होऊ शकतो आणि त्या दिवशी महाराष्ट्रामध्ये सुद्धा त्या बातमीचा एक मोठा बॉम्बस्फोट ज्याला म्हणतात तसं होऊ शकतो.
तुम्ही तुमचं आयुष्य सरळ जगत असता आणि लोक सहज तुम्हाला एखादा प्रश्न विचारून टाकता. प्रश्न असा विचारता की तुम्ही बुचकाळ्यात पडला पाहिजे अशी त्यांची अपेक्षा असते, परंतु आसपासचं वातावरण आणि आसपासची परिस्थिती अशी असते की तुम्हाला सगळं जणू माहीत असतं आणि तुम्ही सहज त्याला उत्तर देऊन टाकता. जास्त कन्फ्यूज करत नाही. आज मला एकाने प्रश्न विचारलाय, म्हणजे आजची घटना अशी आहे की बुवा एकनाथ शिंदे आणि राज ठाकरे यांची भेट झाली आहे आणि येत्या निवडणुकीमध्ये ते दोघं एकत्र येऊ शकतात. त्याला आमदार संजय शिरसाटांनी दुजोरासुद्धा दिलाय. ही घटना ऐकलेला एक माझ्याजवळ आला आणि माझ्या कानात त्याने सहज विचारलं, झालं असं तर कसं? मी म्हटलं जसं होईल तसं. साधी गोष्ट आहे. आता ज्या ममता बॅनर्जींना कधी काळी संसदेत मला प्रश्नच विचारू देत नाही ही काँग्रेस, तिच्यावरती संसदेत पेपर भिरकावे लागले होते, त्याच ममता बॅनर्जी आज इंडिया आघाडीमध्ये काँग्रेसच्या सोबत फोटो काढताय. भ्रष्टाचाराच्या नावाखाली ज्यांनी देशामध्ये नवीन पर्याय शोधण्याचा आणि पर्याय देण्याचा प्रयत्न केला होता, अशा अरविंद केजरीवालांना सुद्धा इंडिया आघाडीमध्ये जागा मिळते आहे. बरं, हे झालं एका बाजूचं. आता दुसऱ्या बाजूची गोष्ट बघा. ज्या भारतीय जनता पार्टीला अजितदादा हे महाराष्ट्रातले सगळ्यात मोठे भ्रष्टाचारी नेते आहेत असं वाटत होतं, जे त्यांनी जाहीर सभांमधून सांगितलं होतं, तेच अजितदादा आता मुख्यमंत्री पदाचा सुद्धा चेहरा वाटू लागले आहेत. आता ह्या राजकारणामध्ये इतक्या सगळ्या गोष्टी घडत असताना एकनाथ शिंदे आणि राज ठाकरेंची भेट झाली आणि उद्या त्यांच्यामध्ये युती झाली तर त्यात आश्चर्य वाटण्यासारखं काय? म्हणून त्याने मला प्रश्न विचारला, झालं असं तर कसं? मी म्हटलं अरे जसं होईल तसं. कारण गंमत अशी आहे की निवडणुका असल्या की त्या निवडणुकीच्या तोंडावरती युत्या होत असतात, युत्या तुटत असतात, युत्या जुळत असतात. पण युती होत असताना त्या युतीची मुळं आणि त्यानंतर त्या युतीचं पुढे काय होईल याची कारणमीमांसा करणं आपल्या हातात आहे आणि तीच करण्यासाठी आता आपण जमलो आहे. गंमत अशी आहे की राज ठाकरे आणि त्यांचा महाराष्ट्र नवनिर्माण सेना हा पक्ष राज्यामध्ये गेल्या काही वर्षापासून आपली भूमिका स्वतंत्रपणे मांडतोय. एकनाथ शिंदे हे पूर्वी शिवसेनेमध्ये म्हणजे मूळ शिवसेनेत होते, जिची नंतर दोन शकलं उडालेली आहेत. आता 40 जण त्या शिवसेनेतून बाहेर पडलेत. उद्धव ठाकरेंची एक शिवसेना आहे आणि एकनाथ शिंदेंची म्हणजे सत्तेत असलेली एक शिवसेना आहे. आता सत्तेत असलेली ही एक शिवसेना आणि राज ठाकरेंची महाराष्ट्र नवनिर्माण सेना हे दोन पक्ष एकत्र आले तर नेमकं काय घडणार? आता करिश्मा घडणार की दोघेही रडणार, हा प्रश्न मात्र आपण आत्ता याचं उत्तर देऊ शकणार नाही. पण एक गोष्ट मात्र नक्की आहे की महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये राज ठाकरेंइतका प्रभावी वक्ता आज घडीला तरी कुणीही नाही हे आपण डोळे झाकून सांगू शकतो. राज ठाकरेंची बोलण्याची शैली, त्यांच्या बोलण्यातले मुद्दे, बोलण्याची पद्धत, अर्थात वक्तृत्वाने संमोहित करून या सभेला वेड लावण्याचं ताकद जर कुणात असेल तर तो नेता म्हणजे राज ठाकरे.
अशा राज ठाकरेंना एकनाथ शिंदेंना आपल्या जवळ घ्यावंसं वाटतंय, ह्यात काहीच गैर नाही. कारण ज्या एकनाथ शिंदेंना असं वाटलं होतं की भारतीय जनता पक्षासोबत मी सरकार स्थापन करून माझ्या अन्यायाला वाचा फोडेल आणि माझ्या पद्धतीने माझे प्रश्न मी सॉर्ट आउट करून घेऊ शकेल, अशा एकनाथ शिंदेंना गेल्या काही दिवसात नाही म्हणलं तरी धक्का बसलेला आहेच, त्यांनी कितीही नाकारलं तरी. म्हणजे अजित पवारांना ज्या पद्धतीने भारतीय जनता पार्टीने आपल्या सत्तेमध्ये सामील करून घेतलंय आणि त्यानंतर अमित शहांनी त्यांना भेटीची वेळ देऊन ज्या पद्धतीने पॅम्पर करण्याचा प्रयत्न केलाय, त्या पार्श्वभूमीवरती एकनाथ शिंदेंना राज ठाकरेंना आपल्याजवळ घेण्याचा हा प्रयत्न अगदी मला स्वाभाविक वाटतो. यावेळेला मला एक प्रसंग आवर्जून आठवतोय, म्हणजे संदर्भ चुकत नसेल तर पहिल्यांदा जेव्हा उद्धव ठाकरेंना हृदयविकाराचा त्रास झाला होता आणि त्यांना हॉस्पिटलला घेऊन गेले होते, त्यांना हॉस्पिटलमधून त्यावेळेला डिस्चार्ज होत असताना राज ठाकरे त्यांच्या गाडीचं सारथ्य करत होते. अर्थात त्याही वेळेला राज ठाकरेंनी शिवसेना सोडून आपली स्वतंत्र चूल मांडलेली होती, पण इतक्या भांडणानंतर सुद्धा आपल्या भावाला घेण्यासाठी राज ठाकरे त्या हॉस्पिटलच्या दारात गाडीचा ड्रायव्हर बनून उभे होते. अशा वेळेला पत्रकारांनी त्यांना विचारलं की राजसाहेब, इतक्या सगळ्या वादानंतर तुम्ही तुमच्या भावाला घेण्यासाठी दवाखान्याच्या दारावरती उभे कसे? मला अजूनही अगदी स्पष्ट आठवतं आणि ती क्लिप तुम्हाला माध्यमांमध्ये शोधली तर नक्की सापडेल. राज ठाकरेंनी उत्तर दिलं होतं, अरे हे ठाकरे आहेत, तुम्हाला समजायला 10 जन्म जातील. अर्थात या प्रसंगाचं मला आत्ता स्मरण का व्हावं, हा केवळ एक योगायोग आहे असं समजा, पण तरीही एकनाथ शिंदेंना राज ठाकरे आपलेसे व्हावेत असं वाटण्याचं एक कारण अजूनही आहे. एकनाथ शिंदे आणि त्यांचा राजकीय प्रवास हा शिवसेनेच्या नाळेशी जोडलेला आहे आणि शिवसेना म्हणलं की ठाकरे हे नाव ओघाने आलंच. हे नाव वगळून शिवसेनेचा विचार महाराष्ट्रातली जनता तरी करू शकत नाही, हे वास्तव एकनाथ शिंदेंना कळत नसेल इतके ते साधे नाहीत. एकनाथ शिंदेंना असं वाटत असेल की आपली शिवसेना जर ठाकरेयुक्त शिवसेना असेल आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची ताकद जर आपल्या शिवसेनेसोबत आली तर मात्र महाराष्ट्रामध्ये आपण जे सो कॉल्ड बंड केलेलं आहे त्या बंडाचं काहीतरी चीज होऊ शकेल, म्हणजे येत्या निवडणुकीमध्ये आपण पुन्हा एकदा चांगल्या जागा मिळवू शकू असं एकनाथ शिंदेंना कदाचित वाटत असावं, म्हणून त्यांनी ती भेट घेतलीही असेल. पण अजून एक गोष्ट आपल्याला नजरेआड करून चालणार नाही. राज ठाकरे हे नाव जर आपण सोडलं तर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडे दुसरा असा कुठलाही चेहरा नाही की जो राज्याच्या राजकारणामध्ये एखाद्या विभागावरती प्रभाव टाकू शकतो. अर्थात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने दावा करण्यात येतोय ती गोष्ट वेगळी, पण वास्तव मात्र आपल्याला नाकारता येणार नाही. राज ठाकरेंनी एकनाथ शिंदेंना जवळ घेतलं तरी राज ठाकरे हा ब्रँड चेहरा असण्याशिवाय महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेला किती फायदा होईल ह्या प्रश्नाचं उत्तर येत्या निवडणुकीमध्येच आपल्याला मिळू शकेल.
आणि अर्थात अजून एक गोष्ट, जे 40 लोक मूळ शिवसेनेला सोडून भाजपसोबतच्या सत्तेमध्ये सामील झालेले आहेत आणि ते स्वतःला शिवसेना म्हणवत आहेत, अशा 40 लोकांना इतकी वर्ष राजकारणात स्वतःच्या एरियामध्ये परफेक्ट आणि डॉमिनंट राजकारण करण्याची सवय आहे. अशा डॉमिनंट राजकारण करण्याच्या सवय असलेल्या 40 आमदारांना राज ठाकरेंचं नेतृत्व इतक्या मोठ्या गॅपनंतर किती मान्य होईल? अर्थात निर्णय झाल्यानंतर सगळ्यांना तो मान्य असतोच, पण तरीसुद्धा छोट्या छोट्या गमती जमती ग्राउंड लेवलला घडतच असतात की मग अशा वेळेला त्या 40 जणांना राज ठाकरेंचं नेतृत्व किती मान्य होईल हाही एक बघण्याचा भाग आहे. म्हणून उद्या घडू काहीही शकेल, घडल्यानंतर काय घडेल हे मात्र येणारी परिस्थितीत सांगू शकेल. एक गोष्ट मात्र नक्की आहे की महाराष्ट्राच्या राजकारणात इतक्या काही घटना घडून गेलेल्या आहेत की आता महाराष्ट्राच्या जनतेने ठरवण्याची वेळ आलेली आहे की आपल्याला काय करायचं आहे. अर्थात काही काही घटना तर मला असंही वाटायला भाग पाडतात की जनतेला कशाचंच काही वाटत नाही. जनतेला नेहमी असं वाटतं की हा राजकारणाचा एक भाग आहे. जनता लोकांना स्वीकारत असते, लोक कितीही उड्या मारत असले तरी. अर्थात मी लोकांबद्दल अशा पद्धतीने बोलणं हे जरा चुकीचं वाटत असेल, पण गेल्या काही दिवसातल्या कोलांट उड्या बघता हे सगळं असंच आहे की कोण कुणाच्या मांडीवरती आणि कोण कुणाच्या पाठीमागे हा एक फार मोठा चिकित्सेचा भाग आहे. पण ज्या माणसाने मला हा प्रश्न विचारला होता की एकनाथ शिंदे आणि राज ठाकरे यांची युती झाली तर कसं, मी त्याला सरळ सरळ उत्तर दिलं, जसं होईल तसं. धन्यवाद.